दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरात संत गोरा कुंभार वसाहत बापट कॅम्प येथे चौथ्या मजल्यावरून प्लास्टरच्या मूर्त्या घेऊन लिफ्टमधून येत असताना लिफ्टचा रोप तुटल्याने एका मजुराचा जागीच मृत्यू झाला. भगवान नामदेव कांबळे, वय वर्ष अठ्ठेचाळीस असे त्याचे नाव आहे. हा अपघात सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. भगवान कांबळे हा विक्रमनगर येथे राहतो. तो मोलमजुरीची कामे करतो. नेहमीप्रमाणे तो आज सकाळी मोलमजुरीसाठी बापट कॅम्प येथे गेला होता. तो चौथ्या मजल्यावरून प्लास्टरच्या मूर्त्या लिफ्टमधून घेऊन येत असताना लिफ्टचा रोप अचानक तुटल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर त्याला उपचारासाठी सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथून त्याला पुढील उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल केले. तिथे त्याचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. त्याच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.